श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्त हो. आज आपण दत्तगुरूंच्या शिकवणीतला एक अत्यंत महत्त्वाचा अध्याय जाणून घेणार आहोत, आत्मचिंतन. आपण देवाला शोधत राहतो, पण कधी स्वतःकडे पाहिलं आहे का? हा व्हिडिओ शांत मनाने ऐका. मनातील शंका दूर होतील आणि गुरुचरणी अढळ श्रद्धा निर्माण होणार. व्हिडिओ पुढे सुरू करण्यापूर्वी मी या दत्त परिवाराच्या वतीने श्री गुरुदत्तांच्या पावनचरणी एक छोटीशी प्रार्थना करतो. तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहो. तुमचे इच्छित मनोरथ पूर्ण होवोत. तुम्हाला निरोगी आरोग्य, सुख, शांती, समाधान, समृद्धी आणि भक्ती प्राप्त होवो. दत्तगुरू सांगतात, जग बदलायच्या आधी स्वतःकडे बघा. आजचा हा प्रवास आहे स्वतःला ओळखण्याचा, मन शुद्ध करण्याचा आणि आत्म्याशी संवाद साधण्याचा. 1. आत्मचिंतन म्हणजे काय? आत्मचिंतन म्हणजे स्वतःच्या विचारांचा, कृतींचा आणि भावनांचा प्रामाणिक आढावा घेणे. दत्तगुरूंच्या मते मनुष्याचा खरा शत्रू बाहेर नसतो, तो त्याच्या मनात असतो. राग, मत्सर, अहंकार, लोभ हीच ती बंधने आहेत जी आत्म्याला कैद करतात. आत्मचिंतन म्हणजे मी काय बोलतो, मी कोणाला दुखावलं का, माझ्या कृतीत स्वार्थ आहे का, माझं मन शांत आहे का? दररोज काही क्षण स्वतःसाठी राखून ठेवणं म्हणजे आत्मचिंतन. 2. दत्तगुरूंची शिकवण, स्वतःला ओळखा. दत्तात्रेयांनी 24 गुरु केले. निसर्गातील प्रत्येक घटकातून त्यांनी शिकवण घेतली. पृथ्वीने शिकवलं सहनशीलता, वायूने शिकवलं अलिप्तता, पाण्याने शिकवलं शुद्धता, आकाशाने शिकवलं विशालता. आपणही आपल्या जीवनातील प्रत्येक प्रसंगाकडून शिकतो का? दत्तगुरू सांगतात, जो स्वतःला ओळखतो तोच परमेश्वराला ओळखतो. आत्मचिंतनाशिवाय आत्मज्ञान अशक्य आहे. 3. आत्मचिंतन का आवश्यक आहे? आजच्या धावपळीच्या जगात आपण बाहेर खूप पाहतो, पण आत डोकावत नाही. आपण इतरांच्या चुका पाहतो, पण स्वतःच्या चुकांकडे दुर्लक्ष करतो. आत्मचिंतन केल्याने मन शुद्ध होतं, निर्णय योग्य होतात, संबंध सुधारतात, अहंकार कमी होतो, भक्ती वाढते. दत्तगुरू म्हणतात, मन जिंकलं तर जग जिंकलं. मन जिंकण्यासाठी आत्मचिंतन आवश्यक आहे. 4. आत्मचिंतन कसं करावं? दररोज रात्री झोपण्यापूर्वी 5 ते 10 मिनिटे शांत बसा. स्वतःला प्रश्न विचारा. आज मी कोणाला मदत केली का? आज मी कोणाला दुखावलं का? आज मी देवाचं स्मरण केलं का? आज मी संयम पाळला का? जर चूक झाली असेल, स्वतःला माफ करा आणि उद्या सुधारण्याचा निर्धार करा. हेच दत्तगुरूंचं साधं पण प्रभावी साधन आहे. 5. आत्मचिंतन आणि भक्ती. फक्त पूजा, आरती, जप करून चालत नाही. जर मन शुद्ध नसेल तर भक्ती अपूर्ण आहे. दत्तगुरू सांगतात, बाह्य पूजेपेक्षा अंतर्मनाची शुद्धता श्रेष्ठ आहे. आत्मचिंतन केल्यावर भक्ती अधिक गहिरी होते, नामस्मरण अधिक प्रभावी होते आणि गुरुकृपा सहज प्राप्त होते. 6. एक छोटी प्रेरणादायी कथा. एक शिष्य दररोज दत्तगुरूंची पूजा करत असे, पण त्याला मनःशांती नव्हती. एक दिवस गुरूंनी विचारलं, तू आरती करतोस, पण स्वतःच्या मनात डोकावतोस का? त्या दिवसापासून त्याने रोज आत्मचिंतन सुरू केलं. काही दिवसांतच त्याचा राग कमी झाला, अहंकार गेला आणि मन शांत झालं. गुरूंनी सांगितलं, हीच खरी पूजा आहे. समारोप. भक्त हो, दत्तगुरूंच्या शिकवणीत आत्मचिंतन हा अत्यंत महत्त्वाचा अध्याय आहे. देवाला शोधू नका, स्वतःला शोधा. मन शुद्ध ठेवा, विचार शुद्ध ठेवा, कृती शुद्ध ठेवा. दत्तगुरू आपल्या अंतःकरणातच आहे. चला, आजपासून रोज 5 मिनिटे आत्मचिंतनाचा संकल्प करूया. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला हा अध्याय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुढील अध्यायात आपण जाणून घेऊ दत्तगुरूंच्या शिकवणीतून अहंकाराचा त्याग. धन्यवाद.